मातृत्व मानवतेला जपणारी एक पवित्र भावना. मातृत्वाची व्याप्ती अनंत आहे. केवळ आपल्या बाळाचं संगोपन म्हणजे मातृत्व नव्हे, तर इतर बाळांच्या, इतर मातांच्या आनंदात आपला आनंद मानणं हेच खरं मातृत्व म्हणावं लागेल. असंच काहीसं उदाहरण आहे भोकरच्या डॉक्टर सुविद्या सचिन हुलसुरे यांचं. त्यांची मुलगी अवनी ब्लड कॅन्सरशी झुंज देत देवाघरी गेली. ती सातव्या वर्गाची विद्यार्थिनी होती.
पण असा एवढा मोठा शॉक, आपलं लेकरू जाणं 13 वर्षाचं, हा फार मोठा इम्पॅक्ट माझ्या मनावर झाला. म्हणजे खूपच, म्हणजे खूपच. मग माझ्या मनामध्ये आलं की आपण काहीतरी आता याच्यातून निघण्यासाठी केलं पाहिजे. मग ठरलं की तिच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण या डिप्रेशनमधून बाहेर निघायचं आणि काहीतरी करायचं.
आपली लेक जरी जगात नसली तरी भोकरमधील आपल्या रुग्णालयात बाळंतपणासाठी आलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर अधिक हसू फुलवता आलं, त्यांच्या आनंदात अधिक भर घालता आली, तर ती अवनीला खरी श्रद्धांजली ठरेल हा विचार करून त्यांनी एक योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत नॉर्मल डिलिव्हरी होऊन मुलीचा जन्म झाला तर डिलिव्हरी चार्जेस पूर्णतः माफ, सिझेरियननं मुलगा किंवा मुलगी झाली तर 30% आणि नॉर्मल डिलिव्हरीनं मुलाचा जन्म झाला तर 50% सूट देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या योजनेमुळे गरीब परिस्थितीतील कुटुंबावरचा आर्थिक ताण कमी झाला आणि बाळाच्या आगमनाच्या त्यांच्या आनंदात अधिक भर पडली.
खेडेगावात खूप कसं होते, म्हणजे मुली जास्त एक दोनपेक्षा नको जास्त, आणि झाल्या तर मग त्या डिलिव्हरीचा खर्च त्यांना झेपत नाही, आर्थिक स्थिती कमी असल्यामुळं. मग आपण फक्त आता एक सेवा ही देऊ शकतो की प्री डिलिव्हरी जर झाली तर त्यांना तेवढं समाधान की मुलगी झाली तर झाली, पण खर्च आपला वाचला, आपल्याला सेवा चांगली भेटली, हे त्यांच्या मनाला समाधान वाटलं आणि त्यांच्या समाधानातून आनंदातून आपल्यालाही कुठेतरी आनंद समाधान भेटेल, ही भावना आम्ही घेऊन उद्देश ही संकल्पना पूर्ण करत आहोत.
आपलं बाळ आज जगात नसलं तरी नवीन बाळांच्या जन्मासाठी आपल्याकडून शक्य ती मदत करण्याची डॉक्टर सुविद्या आणि डॉक्टर सचिन हुलसुरे यांची ही भावना पालकत्वाच्या संकल्पनेला अधिक व्यापक करणारी आहे.
म्हणजे नियतीपुढे आपल्याला कुठेतरी टेकावं लागलंय, तिचा सहवास दूर झाला पण तिला आम्हाला सोबत ठेवायचंच आहे. मग ती दुःखाची पोकळी भरून काढायसाठी म्हणून ही संकल्पना जी आहे, जेव्हा पेशंट आपला डिलिव्हर होऊन नॉर्मल सीझर हो पण चांगलं होते त्यांचं आणि ते समाधानानं जात आहे, आनंदात जात आहे, तेव्हा ही पोकळी निश्चितच भरल्याचं समाधान आम्हाला जाणवत आहे. आणि एक म्हणजे मुलगी, माझी मुलगी जी आहे ती ही कुठेतरी अशीच हसत असणार, कारण त्यांच्या हास्यातून तिचं पण कुठेतरी हसणं आहे, हे समाधान आम्ही मनाला घेत आहोत.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गरजे आपले नाव. Namaste Nanded.